गोष्ट एका काळाची, काळ्या पांढऱ्या पडद्याची.
घन
ही एका काळाची गोष्ट, तशीच त्या काळात जगलेल्या एका कुटुंबाची ही कहाणी.
फुलेन गरिबीच न खाऊ लोखंडाच.
स्मृती म्हणजे स्मरण.
आहे मराठी चित्रपटांचं, त्यातल्या कथांचं, दंतकथांचं. इथे इतिहासाचा आधार घेत गतकाळाला मी वर्तमानात जिवंत करणार आहे.
मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
बाई मी विकत घेतला श्याम. रे दुरावा कारे अबोला घायाळ मी हरिणी. अखेरचा हा तुला दंडवत.
कुठलाही संघर्ष न मांडता जे वाट्याला आलं त्याचा विना तक्रार स्वीकार करून शुभंकराची अपेक्षा करणारी मराठी भाषेच्या मातीतली ही माणसं. कालौघात पुढे जाताना मागच्या दिवसाचा हात हातातून सुटून जाऊ नये यासाठी जागवलेली ही आठवण.